बल्लारपूर पेपर मिल या उद्योगाला दरमहा 80,000 टन तथा वर्षाला 10 लाख सुबाभूळ टन आणि निलगिरी या लाकडांचा कच्चा माल लागतो. पुरेसा कच्चा माल उपलब्ध नसल्याने पेपर मिल बंद पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसे झाल्यास 10,000 कामगार बेरोजगार होतील. त्यामुळे वनविभागाकडून पेपर मिलला कच्चा माल उपलब्ध करून द्यावा अशी मागणी माजी खासदार तथा कामगार नेते नरेश पुगलिया यांनी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे केली आहे. महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश राज्यात पेपर मिल सुरू झाल्याने मोठ्या प्रमाणात लाकूड खरेदी केली जात आहे. कागजनगर येथे पेपर मिल सुरू झाल्याने लाकडाची मागणी प्रचंड वाढली आहे. कच्च्या मालाअभावी बल्लारपूर पेपर मिल बंद पडू नये यासाठी दिनांक 13 फेब्रुवारी 2024ला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार, वनमंत्री सुधीर मुनगंटीवार तथा वनविभागाला पत्र दिले होते. त्यानंतर आपण वनाधिकाऱ्यांना बैठक घेण्याचे निर्देश दिले होते. मात्र वन विभागाने विविध कारणे देत अद्यापही बैठक घेतली नाही. यामुळे 10,000 कर्मचारी बेरोजगार होत असल्याचे दिसून येत आहे. तरीसुद्धा वनविभाग याकडे गांभीर्याने लक्ष देत नसल्याची खंत पुगलिया यांनी व्यक्त केली.